नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. उमरखेड येथील नगरपरिषदेच्या निवडणुकीत जनशक्ती पॅनलचा विजय. रविवार दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी नगरपरिषदेच्या निवडणुकीची मतमोजणी पार पडली. यामध्ये काँग्रेस, उबाठा, विदर्भ मराठवाडा विकास आघाडी प्रणित जनशक्ती पॅनलच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ तेजश्री संतोष जैन यांना 11,103 मते मिळाली, तर भाजपाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ निधिताई भुतडा यांना 10,119 मते मिळाली. जनशक्ती पॅनलच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ तेजश्री जैन यांचा 984 मतांनी विजय झाला. यावेळी 13 प्रभागातून 26 नगरसेवक पदासाठी उमेदवार रिंगणात होते. त्यापैकी जनशक्ती पॅनलचे 17 व भाजपाचे 9 उमेदवार विजयी झाले. या निवडणुकीमध्ये जनशक्ती पॅनलचा विजय झाल्यामुळे यावेळी मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक गोपालभाऊ अग्रवाल यांच्या ऑफिसपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, माहेश्वरी चौक ते ॲडव्होकेट संतोष जैन यांच्या निवासस्थानापर्यंत विजयी रॅली काढण्यात आली. यावेळी सरचिटणीस साहेबराव कांबळे, नंदुकिशोर अग्रवाल, रामभाऊ देवसरकर, तातू देशमुख, दत्तराव शिंदे, गोपालभाऊ अग्रवाल, बाळासाहेब नाईक, ॲडव्होकेट बळीराम मुटकुळे व अनेक जनशक्ती पॅनलचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेसाहेब, त्याचप्रमाणे ज्या ज्या महामानवांनी या देशाच्या उत्कर्षासाठी काम केलं, त्यात महात्मा फुलेजी असतील, अनेक असे महापुरुष आहेत, गाडगे बाबा असतील, की ज्यांनी या देशात एक लोकशाही रुजवण्यासाठी आणि देशातल्या सर्वसामान्य जनतेला चांगलं वागण्याबद्दलचा संदेश दिला, अशा सर्व महामानवांना मी अभिवादन करतो आणि उमरखेड शहरातील जनतेचा हा कौल जो आहे तो मान्य करतो. उमरखेड शहरातील जनतेने सर्वसामान्य जनतेने मिळून ही निवडणूक हातात घेतली आणि त्यांना जसा पाहिजे होता तसा रिझल्ट सर्वसामान्य जनतेने दिला. या जनशक्ती पॅनलच्या अध्यक्ष माझ्या पत्नी सौ तेजश्री जैन आणि आमच्या पॅनलचे 18 उमेदवार या निवडणूक रिंगणात विजयी झालेत. एक संदीप ठाकरे आमचे मित्र हे टॉसवर ईश्वर चिठ्ठीवर हारले, त्याचं आम्हाला दुःख आहे आणि मी जनतेचे मनस्वी आभार व्यक्त करतो. सर्व सर्वसामान्य जनता, पत्रकार बांधव, सर्व सर्व प्रत्येक प्रत्येक क्षेत्रातील घटक या विजयाचा शिल्पकार आहे. लहान मोठा कार्यकर्ता या विजयाचा शिल्पकार आहे. सर्व पक्षाचे नेते मंडळी, त्यात काँग्रेस पक्षाची सर्व नेते मंडळी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व नेते मंडळी, कार्यकर्ते, अशाच प्रमाणे आमच्या आघाडीचे सर्व नेते मंडळी आणि कार्यकर्ते या सर्वांचं आणि संपूर्ण शहरातील जनतेचं, तालुक्यातून आलेल्या आजूबाजूच्या माझ्या मित्रपरिवारातील जनता किंवा आमच्या ज्यांच्या आमच्या प्रती सदिच्छा होत्या, या सर्वांनी उमरखेड शहरात येऊन आम्हाला प्रत्यक्षरित्या किंवा अप्रत्यक्षरित्या फार मोठी मदत केली. काही काही लोकांनी तर फोन सुद्धा नाही लावले, ते आले, त्यांच्या नातेवाईकाला भेटले, परस्पर निघून गेले. परंतु मी या सर्वांचा ऋणी आहे, कृतज्ञ आहे आणि निश्चित तुमच्या कोणाच्याही विश्वासाला आम्ही तडा जाऊ देणार नाही याची ग्वाही देतो. धन्यवाद.
शक्ती हे धनशक्तीच्या विरोधात निवडून आलेली आहे. महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार आता निवडून आलेले आहेत आणि बहुमतात आमचं सरकार बसलेलं आहे. आज उमरखेडच्या जनतेने दिलेल्या विकासासाठी हा कौल आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये या जनतेचे सर्व कामं सुलभ आणि सुलभ होतील एवढं मी तुम्हाला खात्री टाकतो आणि जनतेचे मी आभार मानतो.
ऐतिहासिक विजय हुआ. नगर अध्यक्ष पद के लिए तेजश्री संतोष जैन जनशक्ति पैनल की अध्यक्षा चुनी गई हैं और उनके साथ 19 नगर पालिका के सदस्य भरघोस मतदान से विजयी हुए. उमरखेड़ के इतिहास के अंदर ये यहाँ से परिवर्तन की शुरुआत हुई. ये जनशक्ति पैनल तीन पक्ष एक जगह आने के बाद कांग्रेस, उबाठा और जैन साहब की आघाड़ी, ये तीन जगह एक जगह आने के बाद जो जनशक्ति पैनल हुआ उसका विजय है. और ये विजय जो हमारे कार्यकर्ता हैं, जिन्होंने रात दिन मेहनत करके चुनाव लड़ा, उनका ही विजय है. और ख़ास तौर से हमारे जो पैनल के ऊपर उमरखेड़ की जनता ने जो विश्वास रखा उसका विजय है, ऐसा मैं समझता हूँ. और ये हमारे जो उम्मीदवार चुन के आए, ये जो विजय है इसका उनके ऊपर बहुत एहसान रहेगा और ये विजय वो साथ में रख के उमरखेड़ का विकास करेंगे, ऐसी मेरे को अपेक्षा है. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उमरखेड़ शहर में जो जश्न का माहौल है, ये यूं ही नहीं है, ये जनता का विजय है। लोगों ने जब देखा कि नाम ही जनशक्ति है, तो हम इनको वाकई शक्ति बनाएंगे और आज उमरखेड़ की जनता ने इस जनशक्ति को जनशक्ति पैनल बनाया है। हम ये चाहते हैं कि हमारा ये पैगाम सिर्फ उमरखेड़ तक न रहे, सब सेकुलर पार्टियों तक पहुंचे और हिंदुस्तान में पूरे जो है पूरी सेकुलर पार्टियां एक हो जाएं, तो ये जो बाकी की पार्टी है, जो कम्युनल पार्टियां हैं, वो हद पार हो सकती है। ऐसा समझो कि हमने यहाँ जो जनशक्ति पैनल बनाया, वो सिर्फ इसलिए बनाया कि उमरखेड़ की जनता ही है जो ये बता सकती है कि हम किसी को भी उलट सकते हैं, किसी को भी पलट सकते हैं। तो ये उलट पलट का खेल आपने देख लिया, यही खेल पूरे हिंदुस्तान में होना चाहिए, ऐसी हमारी आशा है हमको और ये होगा, हमको ये उम्मीद है।
आज उमरखेडमध्ये नगर परिषदेवर जनशक्ती पॅनलला जे जनतेने विश्वास ठेवला आणि जनतेची शक्ती वाढवली, त्यामुळं आज जनशक्ती पॅनलच्या अध्यक्षा सौ तेजश्री संतोष अर्जन यांचा जे बहुमताने विजय झाला, त्यांच्यासोबतच 18 सदस्य निवडून दिल्याबद्दल उमरखेड नगर परिषदेतील सर्व मतदाराचे आभार व्यक्त करतो आणि या निवडीबद्दल सर्वांना अपयश येतो. धन्यवाद.
निवडणुकीमध्ये उमरखेडच्या जनतेने सांगून दिला की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती निवडून आली. हे काँग्रेस पक्षाचे प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक नेत्याची जीत आहे. यापुढेही काँग्रेस विजय होणार हे निश्चित आहे. जे मागच्या निवडणुकीमध्ये झालं, या निवडणुकीमध्ये झालं नाही. सर्व समाज, हिंदू असो, मुस्लिम असो, बुद्ध असो, मराठा समाज असो, सगळ्या समाज एक सोबत राहून एका शिक्क्यानं जनशक्ती पॅनलला निवडून आणला. आमचे नेते गोपालभाऊ अगरवाल यांचा हे विजय आहे, कारण त्याचा परिश्रम रामभाऊ देसरकर असो, अतुभाऊ देशमुख असो, नंदकिशोरजी अग्रवाल असो, हे सगळे नेते एका ताकदीने राहिले आणि कार्यकर्ते नेते जेव्हा एका सोबत येते तेव्हा हे वाटते. आणि आमचा जे चेहरा होता, आमचे जे नेते होते साहेबराव कांबळे यांनीही प्रत्येक वार्डात फिरून प्रत्येक लोकांसाठी परिश्रम घेतला आणि जनशक्ती पॅनलचा विजय झाला. याच्या पुढेही जे निवडणूक येईल, आम्ही ताकदीनं निवडणूक लढणार आणि भाजपला त्याचा रस्ता दाखवणार.